काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी जी पत्रकार परिषद घेतली ड्रग्सच्या संदर्भाने, त्यांना मी प्रश्न विचारू इच्छितो, जो आपण जो आपल्या मोबाईलवर जो भाजपचे कार्यकर्ते म्हणून तो मुळेचा जो फोटो दाखवला आहे तो मूळ काँग्रेसचाच आहे आणि तो काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता होता आणि त्याचे सुद्धा सर्व काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर, काँग्रेसच्या पुढ्यांबरोबर त्याचेही फोटो आहेत. त्याच्यामुळे आपणच त्याला पाठबळ काँग्रेसच्या माध्यमातून दिलं होतं का, हा सुद्धा मी आपल्याला प्रतिप्रश्न विचारू इच्छितो. आणि आपणास मी माहिती देऊ इच्छितो की दादांच्याही माध्यमातून, आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून डिसेंबर महिन्यामध्ये दादांनी जे पोलिसांना जे सहकार्य करून जे सांगितलं, इनपुट दिला, त्याच माध्यमातून ही कारवाई झालेली आहे. आणि ड्रग्ज सारख्या गंभीर प्रकरणामध्ये धीरज पाटील जिल्हाध्यक्ष हे राजकारण करत आहेत, हे एक दुर्दैवी बाब आहे. याच्यातून मी सांगू इच्छितो की ड्रग्ज सारख्या तुळजापूर शहरामध्ये, आज तुळजापूर शहर आई तुळजाभवानीचं वास्तव्य असलेलं शहर आहे आणि ड्रग्जच्या माध्यमातून तुळजापूरची बदनामी होत आहे. याच्यामध्ये पुजारी मंडळाने सुद्धा लाक्षणिक उपोषण केलेलं होतं यापूर्वी, त्याला सुद्धा दादांनी जाऊन त्या ठिकाणी सांगितलं होतं की कुठल्याही पक्षाचा जरी असेल तर त्याला कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांचं बारकाईने लक्ष आहे की ड्रग्जवर पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून कडक कारवाई झाली पाहिजे आणि पोलीस यंत्रणेचा सुद्धा तपास अगदी योग्य दिशेने चाललेला आहे. एवढंच नव्हे तर आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं सुद्धा बारकाईनं याबाबत तुळजापूर शहराचा असेल, धाराशिव जिल्ह्यावर ड्रग्जच्या बाबत बारकाईनं लक्ष आहे आणि पोलीस यंत्रणेला त्यांनी आदेश दिलेले की यामध्ये कुणालाही कुठल्याही पक्षाला पाठीशी घालायचं नाही. आणि जे जिल्हाध्यक्षांनी जे भाजपशी निगडीत आहे मिळू मुळे ह्या संदर्भात जे दाखवले ते खरंच हास्यास्पद आहे, तो मूळचा काँग्रेसचाच आहे. त्याबद्दल जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षांनीच त्यावर आपला खुलासा द्यावा एवढं सांगू इच्छितो. आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूर शहरच नव्हे तर धाराशिव जिल्ह्यासाठी सदैव तत्पर असणार आहेत आणि ते ड्रग्ज सारख्याला तुळजापूर शहरात नव्हे तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा ड्रग्ज कसं येणार नाही याबाबत ते सतत दक्ष असतात, एवढंच मी सांगू इच्छितो.